पुणे व पुणे परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणाने शंभरी पार केलेले आहे. दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस वेळ सकाळी सहा वाजता उजनी धरण एकशे सात टक्के भरलेले आहे. एकूण पाणीसाठा एकशे एकवीस टी एम सी इतका आहे. उजनी धरणातून भीमा नदीपात्रात सोडण्यात येणारं पाणी भीमा नदीपात्रात एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स एवढं भीमा पात्रात पाणी सोडण्यात आले आहे. बोगद्यामध्ये नऊशे क्युसेक्स एवढं पाणी सोडण्यात आलं आहे. वीजनिर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स एवढं पाणी सोडण्यात आलं आहे. सीना माढा उपसा सिंचन एकशे पाच क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं आहे. दहिगाव उपसा सिंचनसाठी शंभर क्युसेक्स एवढं पाणी सोडण्यात आलं आहे. मुख्य कालवा पाचशे क्युसेक्स एवढं पाणी सोडण्यात आलं आहे. नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. पंढरपूर परिसरातील छोटे मोठे पूल पाण्याखाली गेले आहेत. तसेच भक्त पुंडलिकाचे मंदिर व चंद्रभागा वाळवंटातील छोटी मोठी सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. चंद्रभागा नदीकाठच्या ग्रामस्थांना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आवश्यक त्या सूचना करण्यात आल्या आहेत.